कामगार चळवळ, संयुक्त महाराष्ट्र आंदोलन अशा सार्वजनिक जीवनकाळात कामगार चळवळ, संयुक्त महाराष्ट्र आंदोलन अशा सार्वजनिक जीवनात मशालकऱ्याची भूमिका घेतली असतानाच आपल्या अफाट व सजग प्रतिभेच्या जोरावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी काव्य, कथा, कादंबरी, पोवाडा, लावणी, छक्कड यासारख्या साहित्य प्रांतात मुक्त संचार केला. जगबदल घालुनी घाव सांगून गेले मला भीमराव अशा शब्दात या शाहिरानं बाबासाहेबांबद्दलच्या भावना व्यक्त केल्यात. प्रागतिक चळवळीचा दीपस्तंभ असणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती नाशिकमध्ये साजरी झाली. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते साहित्यरत्नाला अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर तसंच समाजबांधव उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News.
ते आपल्या सर्वांना जय लहुजी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त आपल्या सगळ्यांना आमच्या खूप शुभेच्छा. आपला हा उत्साह बघून आम्हालाही खूप उत्साहित वाटतंय आणि या सर्व जल्लोषात नाशिक पोलीस आपल्या बरोबर आहे. परत एकदा सर्वांना खूप शुभेच्छा. जय लहुजी, जय हिंद.
Guddu Shaikh, Disha News, Nashik.